हाय, हॅलो, नमस्कार. मी सुप्रिया आणि तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. नवीन दिवस, नवीन सुरुवात. तुम्हाला हा दिवस सुखाचा, समाधानाचा आणि आनंदाचा जावो. सर्वांना श्री स्वामी समर्थ आणि स्वामी महाराज तुमच्या सर्व इच्छा आकांक्षा पूर्ण करोत हीच प्रार्थना. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात झालेली आहे. आज मी तुमच्याबरोबर टिप शेअर करणार आहे, ते म्हणजे उन्हाळा चालू झालेला आहे. आता उन्हाळा चालू झाला की डिहायड्रेशनचा प्रॉब्लेम तर सगळ्यांनाच होतो की आपल्या शरीरातलं पाणी कमी होत राहतं आणि त्याचबरोबर आपल्याला जेवण जात नाही जास्त. जितक्या प्रमाणात आपण हिवाळ्यामध्ये जेवतो त्या प्रमाणात आपण उन्हाळ्यामध्ये जेवत नाही, कारण पाणी पिण्याची सारखी इच्छा होते. मग काय होतं, न्यूट्रियंट जे असतात आपल्या शरीरातले ते कमी पडतात. म्हणून काय करायचं, आपल्या आहारामध्ये फळांचा जो इंटेक आहे, खाण्याचं प्रमाण वाढवायचं. आता उन्हाळ्यात कोणती फळं आपल्या आरोग्यासाठी चांगली हे आज आपण पाहणार आहोत. नंबर 1 ते म्हणजे कलिंगड. सर्वकडे आता कलिंगडाच्या गाड्या दिसायला सुरुवात झालेली आहे. तर कलिंगड सगळ्यात बेस्ट आहे, ज्यामुळे आपल्या शरीरात होणारी पाण्याची कमतरता देखील भरून निघते आणि चांगलं असतं आरोग्यासाठी. नंबर 2 आंबा. आंब्याचा सीझन चालू झालेला आहे. आंब्यामध्ये बऱ्याच प्रमाणामध्ये फायबर्स असतात आणि न्यूट्रिएंट्सचं प्रमाण देखील खूप मोठ्या प्रमाणात आंब्यामध्ये असते. म्हणजे जितक्या फळांमध्ये न्यूट्रिएंट्स नसतात बाकीच्या सगळ्या, तेवढे सगळे न्यूट्रिएंट्स जे आहेत ते आंब्यात जास्त पाहायला मिळतात. नंबर 3ला आहे ते म्हणजे पपई. पपई हा अँटीऑक्सिडंटचा खजिना आहे. जे वेट कमी करायच्या मागे असतात त्यांनी पपई नक्कीच खाऊ शकता, कारण अँटीऑक्सिडंट काय आहे जे वजन कमी करण्यासाठी किंवा चरबी कमी करण्यासाठी मदत करतात. म्हणजे नुसतीच पपई खाऊन पण काही होणार नाही, त्याबरोबर डाएट देखील तुम्हाला तितकंच घ्यायला हवं. नंबर 4ला आहे लिची. आता लिचीमध्ये बऱ्याच प्रमाणामध्ये जीवनसत्व आपल्याला पाहायला मिळतात. नंबर 5 ते म्हणजे खरबूज, कोणी त्याला टरबूज देखील असं म्हणतं. आता हे जे खरबूज टरबूज आहे ते अतिउष्णता कमी करण्यासाठी मदत करतात. त्याच्यानंतरनं कलिंगड तर झालं, थंडावा देतं. नंबर शेवट जे म्हणजे अननस. आता अननस देखील बाजारात यायला लागलेले आहे आणि अननसामध्ये रोगप्रतिकारक शक्ती असते, त्यामुळे अननस देखील तुम्ही खाऊ शकता. कलिंगड, टरबूज, लिची, आंबा, अननस असे सगळे फळं, पपई जे आता सीझनल आहेत ते नक्की तुमच्या आहारामध्ये तुम्ही समाविष्ट करू शकता. त्यामुळे कलिंगड तर स्वस्त असतंच, स्वस्त आणि मस्त, टरबूज देखील स्वस्त आणि मस्त, आंबे आता सीझन चालू झाल्या झाल्या तरी परवडत नाही, महाग मिळतात, पण नंतरनं पण देखील तुम्ही खाऊ शकता. पण कलिंगड नक्कीच खाऊ शकता, जेणेकरून तुमच्या शरीरात थंडावा निर्माण होईल. चला तर मग उन्हाळ्यासाठी कोणती फळं खावीत याबद्दलची तर माहिती मी आज सांगितलेली आहे. त्याचबरोबर उन्हामध्ये जाण्याच्या अगोदर 20 मिनिट सनस्क्रीन नक्की लावावं. आता सनस्क्रीनमध्ये मी सध्या लावत असलेलं सनस्क्रीन म्हणजे हे ऑर्गॅनिक हार्वेस्टचं सनस्क्रीन आहे. SPF 60 आहे, ऑल स्किन टाईपसाठी आहे. आता काय होतं, सनस्क्रीन टेस्ट कसं करायचं? सनस्क्रीन वापरल्याच्या नंतरनं, लावल्याच्या नंतरनं तुम्हाला तुमच्या डोळ्यांची आग नाही व्हायला पाहिजे. त्याचबरोबर सनस्क्रीन असं निवडायचं की जे तुमच्या स्किनला लावल्याच्या नंतर असं व्हाईट व्हाईट स्किन तुमची दिसायला लागते, असं काहीतरी व्हाईटच लावलंय, असं व्हाईट टेक्स्चर येतं एकदम आपल्या चेहऱ्याला. असं सनस्क्रीन नाही वापरायचं. सनस्क्रीन असो, मॉइश्चरायझर असो, आपल्या स्किनला, त्वचेला, तोंडाच्या चेहऱ्यावर काहीही लावण्याआधी पॅच टेस्ट करायची, आपल्या हातावर लावून पाहायचं आणि त्यानंतरनंच आपल्या स्किनला लावायचं. ज्यांची स्किन सुपर सेन्सिटिव्ह आहे त्यांनी तर नक्कीच हे ट्राय करा. पहिल्यांदा पॅच टेस्ट घ्यायची आणि त्यानंतरनंच कोणताही प्रोडक्ट, कोणतीही क्रीम आपल्या तोंडावर किंवा चेहऱ्यावर लावायची, त्याच्या आधी लावायची नाही. कारण काही काही प्रोडक्ट समोरच्याला सूट होतात, पण आपल्याला आता ही सनस्क्रीन आहे ती मला सूट झाली, तुम्हाला होईलच असं नाही ना. प्रत्येकाच्या स्किन टाईपनुसार त्याचा पोत वेगवेगळा असतो, त्यामुळे त्यांना सेन्सिटिव्ह काही घटक यातील होतील किंवा काहींना ती एकदम परफेक्ट देखील फरक पडेल. पण मला याचा चांगला अनुभव आलेला आहे. पहिल्यांदाच घेतली आहे मी. याच्या आधी म्हणजे जवळजवळ 4 ते 5 वर्षापूर्वी मी एक सनस्क्रीन ट्राय केली होती, महाग होती, म्हणजे 500च्या वरची होती ती. पण तिचा काय झालं, लावल्याच्या नंतर डोळे असे जड व्हायचे आणि दुसरं म्हणजे अशी सफेद सफेद टेक्स्चर यायचं स्किनला, असं वेगळंच लावल्यावर असं वेगळंच फील व्हायचं आणि स्किन नॅचरल वाटत नव्हती. त्यामुळे हे सनस्क्रीन मला खरंच खूप आवडलंय आणि कोणताही स्पॉन्सर्ड व्हिडिओ नाही आहे, मला आवडलं म्हणून मी हे ऑर्डर केलं होतं आणि खरंच खूप छान आहे. तुम्हाला याचा म्हणजे तुम्हाला उपयोग होऊ शकतो म्हणून मी हे तुमच्याबरोबर शेअर केलेलं आहे. चला तर मग सनस्क्रीन देखील झालेलं आहे. आता उन्हाळ्यामध्ये डाएट देखील परफेक्ट असायला हवं का नाही, तर मी आज प्रोटीन आणि फायबरयुक्त असा एक डाएटसाठी एक रेसिपी केलेली आहे. म्हणजे आपण त्याला डोसा म्हणू शकतो, चिला म्हणू शकतो, तुम्ही काहीही म्हणायचं ते म्हणू शकता. आजच्या नाश्त्यासाठी मी मूग डाळीचा आणि अजून एक त्याच्यात घटक घातलेला आहे जो फायबर रिच आहे, ज्याच्यामध्ये फायबर भरपूर मोठ्या प्रमाणात असतात. ती रेसिपी तुम्ही नक्कीच ट्राय करू शकता, खूप छान अशी आहे. त्यामुळे रेसिपी शेवटपर्यंत पहा आणि पाहिल्याच्या नंतर एकदा ट्राय करून कमेंट करायला देखील विसरू नका.
सर्वात पहिल्यांदा या ठिकाणी मी ओट्स जे आहे ते भिजत ठेवलेले होते. जवळपास 15 ते 20 मिनिट तुम्ही ओट्स भिजत ठेवू शकता. आणि हे जे ओट्स आहे ते नॉर्मल ओट्स आहे, मसाला ओट्स येतात ते नाही, एकदम साधे ओट्स असतात ना ते आहेत. आता एका ग्राइंडिंग जारमध्ये ते टाकून घ्यायचे आणि त्याचबरोबर मोड आलेले मूग. आता याचं प्रमाण जर तुम्हाला एकदम डिटेलमध्ये रेसिपी हवी असेल तर या व्हिडिओच्या शेवटी मी आपल्या रेसिपीची लिंक देते, ती नक्कीच तुम्ही चेक करू शकता. एकदम डिटेलमध्ये या रेसिपीचे प्रमाण सांगितलेलं आहे. आता मला सवय झालेली आहे प्रॅक्टिस, त्याच्यामुळे आता म्हणजे मी नेहमीच बनवते, त्यामुळे मी अंदाजाने सर्व टाकून घेतलेलं आहे. आता यामध्ये तुम्ही आलं, लसूण आणि हिरवी मिरची टाकू शकता, जिरं देखील टाकू शकता, पण मी आज फक्त आलं आणि हिरवी मिरची टाकून घेतलेली आहे. आता पाणी तर ओट्समध्ये आहेच, त्याच्यामुळे पाणी न टाकता याची चांगली फाईन पेस्ट बनवून घ्यायची. आणि या ठिकाणी आपलं बॅटर रेडी झालेलं आहे. आता जर घट्ट असेल तर थोडंसं पाणी टाकू शकता. ज्याप्रमाणे डोशाचं बॅटर असतं त्याच पद्धतीचं बॅटर आपल्याला बनवून घ्यायचं आहे. चवीनुसार मीठ टाकून घेऊ आणि मिक्स करूयात. दुसरीकडे तवा देखील गरम करायला ठेवलेला आहे. सकाळच्या गडबडीमध्ये एकदम पटकन हा नाश्ता बनवून तयार होतो. अगदी तुम्ही त्याच्याबरोबर चटणी नाही बनवली आणि याच्यातच तिखट मीठ सर्व टाकलं तरी देखील तुम्ही हा डोसा डायरेक्टली तसाच खाऊ शकता, चटणीची देखील तुम्हाला गरज पडणार नाही. फक्त डिटेल रेसिपीसाठी या व्हिडिओच्या शेवटी लिंक देते, ती नक्की चेक करा. एकदम पौष्टिक आहे. मूग मोड आलेले मूग आहे त्याच्यामुळे प्रोटीन आहे याच्यामध्ये आणि ओट्स आहे म्हणजे फायबर देखील. जे वेट लॉस करतात त्यांच्यासाठी एकदम पौष्टिक असा हा नाश्त्याची रेसिपी आहे. हेल्दी देखील आहे, तुम्ही मुलांना देखील देऊ शकता आणि तुम्ही देखील खाऊ शकता. प्रोटीन फायबर रिच असा हा डोसा बनवून तयार होतो आणि मस्त ज्या पद्धतीने आपण डोसा बनवतो त्याच पद्धतीने हा बनवून घ्यायचा. बाजूने तूप सोडू शकता, तूप नाही सोडलं तरी चालेल, आवडीनुसार तेल, तूप, बटर काहीही तुम्ही वापरू शकता. मस्त बनवून हा तयार होतो, एकदा नक्की ट्राय करा. त्याचबरोबर तुमच्या जर डाएट करत असेल तुमच्या डाएटमध्ये ही गोष्ट नक्कीच ॲड करू शकता. तुम्ही मुगाचा चिला ज्या पद्धतीने बनवतो त्याच पद्धतीने तुम्ही मुगाचा आणि ओट्सचा चिला देखील किंवा डोसा देखील बनवू शकता. गरम गरम तर अप्रतिम असा हा लागतो. त्याचबरोबर जर खोबऱ्याची चटणी असेल तर खूप छान असा हा बनवून तयार होतो, म्हणजे तयार लागतो. आणि हे पाहू शकता मस्त बनवून तयार झालेला आहे. अशाच पद्धतीने मी बाकीचे देखील बनवून घेणार आहे.